ठिकाण मुंबईच्या सायन भागातील KD Gaikwad Marathi शाळेचं मैदान. वेळ सकाळची. हळूहळू करत एक एक शाळांचे संघ मैदानात यायला लागले आणि नंतर पुढचे काही तास मुंबईकरांनी अनुभवला तो बालपणीचा सुखद काळ. सोमवारच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभात लगोरीच्या स्पर्धा पार पडल्या. विविध वयोगटांमध्ये आयोजित या स्पर्धेला खेळाडूंनी चांगलाच प्रतिसाद दिला. मुलांसोबत मुली देखील या स्पर्धेत हिरिरीने मैदानात उतरलेल्या पाहायला मिळाल्या. बॉलच्या सहाय्याने दगडांचा मनोरा पाडल्यानंतर ती लगोरी पुन्हा उभी करण्यासाठी होणारी धावपळ आणि हे सर्व चित्र पाहून अनेकांना बालपणीचे दिवस आठवले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने मुंबईत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. लगोरीसोबतच दंड बैठका, रस्सीखेच, फुगडी, दोरीच्या उड्या, Kabaddi, कुस्ती असे अनेक पारंपरिक खेळ या स्पर्धेत मुंबईकरांच्या भेटीला येणार आहेत. भाजप आमदार मंगलप्रभात लोढा यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने अनेक वर्षांनी मुंबईकर युवा पिढी ही मैदानात मैदानी खेळांमध्ये रमताना दिसली.